नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मुलांवर संस्कार करण्याची जबाबदारी आई वडिलांनंतर शाळेतील शिक्षकांवर असते, परंतु याच शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना नांदेडमध्ये घडली. नांदेडमधील एका शाळेच्या मुख्याध्यापकानं शाळेतील अल्पवयीन मुलीला व्हिडिओ कॉल करून अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना घडली. त्यानंतर पोलिसांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर या मुख्याध्यापकाने विष प्राशन केलंय. पाहूया ते सगळं प्रकरण नेमकं काय आहे. नांदेडमध्ये पासदगाव येथे पुष्पांजली माध्यमिक शाळा आहे. या शाळेवर मुख्याध्यापकपदी पंचावन्न वर्षीय सुनील कारामुंगे यांनी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दत्तनगर परिसरात राहणाऱ्या दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला व्हिडिओ कॉल करत तिच्याशी अश्लील चाळे केले. ही बाब पीडित मुलीने तिच्या कुटुंबियांना सांगितली. त्यानंतर गुरुवारी रात्री पीडित मुलीच्या कुटुंबियांनी मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांना मारहाण केली. त्यानंतर पीडित मुलीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीवरून आणि पीडित मुलगी अल्पवयीन असल्यानं आरोपी विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विनयभंग, जीवे मारण्याची धमकी, बाल लैंगिक अत्याचार अर्थात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाण झाल्यानंतर आणि पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर समाजामध्ये आपली बदनामी होईल या भीतीनं मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांनी विष प्राशन केलं. त्यानंतर त्यांच्यावर नांदेडमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. बारा तास मृत्यूशी झुंज दिल्यानंतर शुक्रवारी मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांचा मृत्यू झाला. या घटनेबाबत पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे एक पंधरा वर्षाची पीडित अल्पवयीन मुलगी जी दत्तनगर नांदेड येथे राहते, तिच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे चोवीस ऑब्लिक पंचवीस कलम पंच्याहत्तर तीनशे एकावन्न तीन भारतीय न्याय संहिता तसेच कलम बारा पॉक्सोनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर तक्रारीमध्ये पीडित हिने ती ज्या शाळेत शिकते त्या शाळेच्या मुख्याध्यापकाने अश्लील व्हिडिओ तिच्या व्हॉट्सअप मोबाईलवर पाठवले अशा प्रकारची तक्रार केलेली होती. त्या तक्रारीवर पोलीस स्टेशननं तात्काळ दखल घेऊन गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक श्री अश्विनी गायकवाड यांच्याकडे दिलेला आहे. त्याच्यानंतर सदर गुन्ह्यातील जे आरोपी होते त्या आरोपींनी त्या ठिकाणी विष प्राशन केलं आणि विष प्राशन करून त्यांना उपचारासाठी ग्लोबल हॉस्पिटल नांदेड येथे आणण्यात आलं. उपचारादरम्यान त्यांचा ग्लोबल हॉस्पिटल येथे मृत्यू झालेला आहे.
आणि त्या ठिकाणी जे मयत आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पोस्टमार्टमच्या नोट्स आम्हाला आताच उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली आहे आणि त्या सुसाईड नोटनुसार त्यांच्या मुलांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे त्यावरून हा सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी पुढील तपास करून पुरावा मिळून आल्यास त्या ठिकाणी पुढची कायदेशीर कार्यवाही केली जाईल.
सर, सुसाईड नोट मध्ये असं काय लिहिलेलं आहे?
सुसाईड नोट मध्ये त्यांनी पीडित मुलगी जी आहे त्या पीडित मुलीच्या नातेवाईकांनी त्यांना टॉर्चर केलं अशा प्रकारचा मजकूर त्या सुसाईड नोट मध्ये आहे. परंतु ती सुसाईड नोट त्यांनीच लिहिलेली आहे का त्याच्याबाबत हस्ताक्षर तज्ञाचा अभिप्राय घेऊन त्या ठिकाणी पुढची रीतसर कायदेशीर कार्यवाही केली जाईल.
नांदेडमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली. सुनील कारामुंगे नावाच्या मुख्याध्यापकाने आपल्याच शाळेमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीला व्हिडिओ कॉल केला. या व्हिडिओ कॉलवरती त्याने काही अश्लील कृत्य केलं. त्या सगळ्यानंतर या मुलीच्या घरातल्यांकडून नांदेडमधल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर समाजात आपली बदनामी होईल या बदनामीच्या भीतीपोटीच या मुख्याध्यापकाने आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट सुद्धा लिहिली, ज्यामध्ये त्याने या संबंधित मुलीच्या कुटुंबियांनी आपला छळ केलेला आहे, आपल्याला मारहाण देखील केली आहे, असं सगळं लिहिलेलं आहे. तर दुसरीकडे या व्हिडिओ कॉल वरती या दोघांमध्ये खरं तर नेमकं काय काय बोलणं झालेलं होतं हे सुद्धा अद्याप अस्पष्ट आहे. त्यामुळे ही सगळी जी काही सुसाईड नोट आहे आणि व्हिडिओ कॉल आहे यामध्ये नेमकं काय काय घडलं, यातलं नेमकं तथ्य काय आहे हे सगळं सध्या पोलीस शोधत आहेत. पोलिसांचा तपास चालू आहे. पोलीस तपासातून नेमकं काय काय समोर येत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्यानंतर या प्रकरणातले जे कोणी दोषी आहेत त्या दोषींवरती कारवाई होणार का हे खरं तर येत्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.